सुभेदार रामजी मालोजी सपकाळ यांचा जन्म रत्नागिरी येथे आंबावडे या गावी चौदा नोव्हेंबर अठराशे अठ्ठेचाळीसला झाला आणि मृत्यू दोन फेब्रुवारी एकोणीसशे तेराला. आज त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. रामजी मालोजी सपकाळ इसवी सन अठराशे अठ्ठेचाळीस ते इसवी सन एकोणीसशे तेरापर्यंत रामजी आंबेडकर नावाने प्रसिद्ध होते. ते ब्रिटिश भारतीय सैन्यामध्ये सुभेदार पदावर कार्यरत होते. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असल्यामुळे त्यांनी भारतीय सैन्यांना शिकविण्याचे शिक्षक म्हणूनही काम केले. रामजी आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वडील. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये रामजी मालोजी आंबेडकरांनी भीमरावाचे उच्च शिक्षण पूर्ण करण्यासाठी हाल अपेष्टा सहन केल्या. भीमरावाने उच्च शिक्षण घेऊन समाजाला गुलामीतून बाहेर काढावे ही रामजी आंबेडकरांची इच्छा होती. भीमरावांची आई ते लहान असतानाच गेली, त्यामुळे रामजीबाबा आई आणि वडील दोन्ही होऊन त्यांना सांभाळ करत होते. रामजीबाबा सैन्यात असल्यामुळे ते फार कडक शिस्तीचे होते आणि म्हणून ते भीमरावांना तशी शिकवण देत असत. भीमरावाने खूप शिकावं म्हणून ते खूप धडपड करीत असत. की वेळ प्रसंगी पुस्तकांसाठी ते भीमाईचे दागिने गहाण ठेवत असत. कोणत्याही कारणाने भीमरावाच्या शिक्षणात खंड पडता कामा नये असे रामजीबाबा म्हणायचे. बाबासाहेबांचे पहिले गुरु आणि पहिले मार्गदर्शक रामजीबाबा होते. अशा थोर महापुरुषाला घडविणारे रामजीबाबा त्यांच्या आज स्मृतिदिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन.